ओके, चला पोरांनो, कणकण जॉईन व्हा. चला रे. चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना. चेहरा क्या देखते हो, तू प्यार है किसी और का, तुझे चाहता कोई और है. चला चला रे पोरं आणि पोरांनो, लिंक शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणीला सांगा लवकरात लवकर. चला, आज आपण स्टॅटिक जी केचे काही भाग आणि चालू घडामोडीवरचे काही महत्त्वाचे प्रश्न की जे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत ते प्रश्न आता आपण बघूया.
काय तुम्ही पोलीस भरती.
चला लवकर लवकर जॉईन व्हा. तिकडे युद्ध सुरू आहे, आपण इकडे युद्ध खेळू. चला ओके, चला वही पेन घेऊन बसा, लवकरात लवकर वही पेन घेऊन बसा रे. वही पेन लय इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी. चला वही पेन घेऊन बसा रे लवकरात लवकर, वही पेन घेऊन बसा. चला, स्टॅटिक जी केचा जो भाग आणि चालू घडामोडीवरचे जे काही प्रश्न आपण दररोज पाच वाजता लाईव्ह येतो त्याच्यावरती आपण चालू घडामोडी की जे जेणेकरून तुम्हाला स्पर्धा परीक्षेला विचारल्या जातात तेच प्रश्न तुम्हाला शिकवतो मी. पोलीस भरती असो, वनरक्षक असो, रेल्वे भरती असो की आर्मी भरती असो की इतर सरळ सेवा सरळ सेवा भरती असो, या परीक्षेला जे प्रश्न विचारले जातात ते प्रश्न मी तुम्हाला शिकवतो मित्रा. चला लवकरात लवकर तुम्ही जॉईन व्हा, सर्वांनी लिंक शेअर करा, तुमच्या मित्र मैत्रिणीला सगळ्याला लिंक शेअर करा.
सरळ सेवा भरती या परीक्षेला जे प्रश्न विचारले जातात ते प्रश्न मी तुम्हाला शिकवतो मित्रा. तर लवकरात लवकर तुम्ही जॉईन व्हा. सर्वांनी लिंक शेअर करा, तुमच्या मित्र मैत्रिणीला सगळ्यांना लिंक शेअर करा.
थोडंसं एक मिनिट थांबा, सगळ्याला जॉईन होऊ द्या. जॉईन झाले की आपण लेक्चर सुरू करूया. कना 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 सगळे जॉईन व्हा. एकदा सगळे जॉईन झाले, माझा आवाज फिवाज क्लिअर येत असेल, एल सी डी व्यवस्थित दिसत असेल, सर्वांनी मला हिरवं हात दाखवा.
थोडंसं एक मिनिट थांबा, सगळ्यांना जॉईन होऊ द्या. जॉईन झाले की आपण लेक्चर सुरू करूया. कना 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 सगळे जॉईन व्हा. एकदा सगळे जॉईन झाले, माझा आवाज व्यवस्थित क्लिअर येत असेल, एल सी डी व्यवस्थित दिसत असेल, सर्वांनी मला हिरवा हात दाखवा.
चला जॉईन व्हा रे, लवकर लवकर चला, लवकर लवकर, बरं उशीर नका लावू, चला लवकर लवकर चला. आवाज फिवाज येत असेल तर सांगा, चला कणकणशा आवाज फिवाज येत असेल सगळ्यांनी सांगा मला, उशीर लावू नका आता, चला लवकर, बस झालं आता, लय झालं तुमचं.
चला जॉईन व्हा रे, लवकर लवकर चला, लवकर लवकर, बरं उशीर नका लावू, चला लवकर लवकर चला. आवाज बिवाज येत असेल तर सांगा, चला कणकणशी आवाज बिवाज येत असेल सगळ्यांनी सांगा मला. उशीर लावू नका आता, चला लवकर, बस झालं आता, लय झालं तुमचं.
वही पेन घेऊन बसा, चला.
वही पेन घेऊन बसा, चला.
ओके चला, जुळले का रे सगळे? चला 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 लवकर चला भाऊ, चला आता तुमचा कार्यक्रम मी करतो आता, लवकर चला. हा? जे सरळ सेवेला आहे, पोलीस भरती, वनरक्षक, रेल्वे, आर्मी भरती सगळ्या परीक्षेला विचारलं जातं. चालू घडामोडी गोलीगत विषय आहे, स्टॅटिक जी पण हा गोलीगत विषय असतो. हा ओके, समजलं सगळ्याला? चला आता बघू पहिला प्रश्न, पहिली साईड काय म्हणते बघू आपण आता पटकनशा बघू, म्हणजे जेणेकरून आता तुमचा वेळ पण जाणार नाही, माझा पण वेळ जाणार नाही. इकडे लक्ष द्या रे. ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट दोन हजार पंचवीस याच्यामध्ये भारत हा कितव्या स्थानावर म्हणजे क्रमांकावर आहे आपल्याला बघायचं आहे. परीक्षेला विचारतात की यू एन डी पी दोन हजार पंचवीस मानव विकास निर्देशांकात, जो मानव ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट मानव विकास निर्देशकात भारत हा एकशे तीसव्या क्रमांकावर आहे. कितव्या? एकशे तीसव्या. एवढा मुद्दा लिहून घे बस, दुसरं काहीच लिहून नको. मानव विकास निर्देशांकमध्ये भारत हा एकशे तीसव्या क्रमांकावर आहे. ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट म्हणून दोन हजार पंचवीस रिपोर्ट.
संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम U N D P ने जारी केलेल्या A Matter of Choice People and Possibilities in the Age of the A I या शीर्षकाच्या दोन हजार पंचवीसच्या मानव विकास अहवालात भारताने एकशे त्र्याण्णव देश होते, याच्यामध्ये एकशे त्र्याण्णव देश होते. यामध्ये भारत प्रदेशा किंवा देशापैकी भारत हा एकशे तीसव्या क्रमांकावर आहे. एवढंच लक्षात ठेवू, एकशे त्र्याण्णव देशापैकी भारत हा एकशे तीसव्या क्रमांकावर आहे ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्टमध्ये. मग झिरो पॉईंट नऊ बहात झिरो पॉईंट नऊ बहात्तरच्या एस डी आयच्या मूल्यासह आयलंड्स निर्देशकात अव्वल स्थानावर आहे. म्हणजे आयलंड्स हा एक नंबरवर आहे, भारत हा एकशे तीसव्या क्रमांकावर आहे. त्यानंतर नॉर्वे आणि स्वित्झर्लंड यांचा क्रमांकही लाग क्रमांक लागतो. दक्षिण सुदान एकशे त्र्याण्णव्या देशावर स्थानावर आहे. सगळ्यात खाली कोणता आहे रे? दक्षिण सुदान हा देश आहे आणि आपला भारत देश हा एकशे तीसव्या क्रमांकावर आहे. लिहिलं सर्वांनी? ओके. पुढचा प्रश्न,
हा देश आहे आणि आपला भारत देश.
खेलो इंडिया हिवाळी खेळ दोन हजार पंचवीस आर्मी अव्वल स्थानावर फटकावले आहे. म्हणजे आर्मीनं जे खेलो इंडिया दोन हजार पंचवीसच्या जे स्पर्धा पार पडल्या याच्यामध्ये जे अव्वल क्रमांक मिळालेला आहे तो अव्वल क्रमांक आर्मीने मिळवलेला आहे. भारत सरकारच्या खेलो इंडिया उपक्रमाअंतर्गत पाचव्या क्रमांकाचा खेलो इंडिया हिवाळी खेळ म्हणजे कितव्या क्रमांकाची होते रे? पाचव्या क्रमांकाची. मग पंचवीस दोन हजार पंचवीस तेवीस जानेवारी रोजी लेह लडाख येथे सुरू होती. तेवीस जानेवारीला ही स्पर्धा होती. मग के I D W G दोन हजार पंचवीस पदक तालिकेत आर्मीने सात सुवर्ण, किती पदरे? सात सुवर्ण, त्यानंतर पाच रौप्य, पाच रौप्य आणि सहा कांस्य पदकासह अव्वल स्थान फटकावलेले आहे. कोण? आर्मी या संघाने. हिमाचल प्रदेशने सहा सुवर्ण, पाच रौप्य आणि सात कांस्यासह दुसरे स्थान फटकावलेलं आहे हिमाचल प्रदेशाने. आर्मीनं पहिलं, हिमाचल प्रदेशाने दुसरं स्थान फटकावलेलं आहे. समजलं तुला? खेलो इंडिया गेम, खेलो इंडिया जो उपक्रम होता, हिवाळी अधिवेशन, हिवाळी खेळ होते, सॉरी हिवाळी खेळ खेलो इंडिया हे आपल्या कोण रे? आर्मीने जिंकलेलं आहे. किती सुवर्ण? सात सुवर्ण, पाच रौप्य आणि सहा कांस्य पदकासह. ओके, लिहिलं सर्वांनी? पुढचा प्रश्न बघू. आता चर्चेत जे भारत पाकिस्तान युद्ध सुरू आहे मित्रा, भारत व पाकिस्तान भारत पाकिस्तान एस चारशे रशियाची प्रगत हवाई संरक्षण प्रणाली जी सुरक्षा वाढते. एस चाळीस ही जी बघ सुरक्षा आहे बघा, आता सध्या युद्ध सुरू आहे भारत पाकिस्तान, या युद्धामध्ये एस चाळ चारशे ही जी रशियाची प्रगती हवाई संरक्षण प्रणाली आहे जी सुरक्षा, बरोबर आहे, याचं नाव एस चारशे, हे रशियाचे ट्रायमक ही रशियाची आघाडीची लांब पल्ल्याची हवाई संरक्षण प्रणाली आहे जी विमानाने सक्ष जे विमानाने आणि ड्रोनच्या रोखण्याचा सक्षम, त्यात अनेक इंटरसेप्ट प्रेक्षणासह बहुस्तरीय संरक्षण आहे जे हवाई धोक्यापासून एक मजबूत कवच सुनिश्चित करते. भारतासह अनेक राष्ट्रांनी त्यांच्या धोरणात्मक संरक्षण क्षमता मजबूत करण्यासाठी एस चारशे मिळवलेले आहे. हे जे आपल्या जे भारत पाकिस्तान युद्ध सुरू आहे त्या युद्धामध्ये आपली भारताची बाजू मजबूत करण्यासाठी भारतानं रशियाची मदत घेतली आणि याला एस चारशे जे उपकरण आहे, बरोबर बरोबर आहे, हे आपण प्रणाली हवाई संरक्षण प्रणाली घेतलेली आहे बा-, भारताची बाजू मजबूत करण्यासाठी. दिसते सर्वांनी, भारत पाकिस्तान आता पण युद्ध सुरू आहे, कधी थांबलं म्हणतात, कधी सुरू आहे म्हणतात, काही मिळत लागणार झालं, काय नेमकं सुरू आहे ते काहीच कळणार झालं. हां, ओके, पुढचा प्रश्न बघूया. अटल पेन्शन योजना ही एक केंद्र शासनाची योजना आहे मित्रा. अटल पेन्शन योजना ही एक केंद्र शासनाची योजना आहे. ही योजना अटल पेन्शन योजना लाखो लोकांसाठी जे निवृत्ती सुरक्षा योजना मजबूत करते. एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत पी वायने सात म्हणजे अटल पेन्शन योजनेने साठ टक् सात पॉईंट पासष्ट कोटी ग्राहकापर्यंत, आपल्याला ग्राहक सदा विचारतात किती ग्राहकापर्यंत ही योजना पोहोचली होती. त्यानंतर ज्याने, आवाज येतो का रे, पंचेचाळीस हजार नऊशे चौऱ्याहत्तर पॉईंट शहात्तर कोटी रुप सदुसष्ट कोटी रुपयाचा निधी जमा केलेला आहे. किती रे? पंचेचाळीस हजार नऊशे चौऱ्याहत्तर पॉईंट सदुसष्ट कोटी रुपयाचा निधी त्यानं काय जमा केलेला आहे. निधीसुद्धा टी सी एसला विचारतात, किती ग्राहक जोडले होते हे सुद्धा परीक्षेला विचारतात. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीसमध्ये पंचावन्न टक्के नवीन नोंदणीसह एकूण सदस्यामध्ये महिलांचा वाटा अठ्ठेचाळीस टक्के आहे भाऊ, पंचेचाळीस टक्के आहे. याच्यामध्ये महिला किती आहेत रे? अठ्ठेचाळीस टक्के आहेत. किती महिला किती? अठ्ठेचाळीस टक्के आहेत. भारतातील असंग असंघटित कामगारासाठी डिझाईन केलेले अटल पेन्शन योजना योगदानावर आधारित प्रभाषित पेन्शन फायदे देते. डिजिटल एकात्मता, ग्रामीण पोहोच पोहोच आणि धोरणात्मक प्रयत्नामुळे अटल पेन्शन योजनेचा विस्तार सर्वांसाठी पेन्शनकडे होत आहे. ही अशी पेन्शन केंद्र शासनाची काय रे एक योजना आहे मित्रा. समजलं? आता जरा स्टॅटिक जीकेचा आणि विज्ञानामधला भाग बघू आपण, जी परीक्षेला वारंवार आपल्याला विचारलं जातं. याच्यामध्ये थोडं महत्त्वाचं आहे म्हणून मी घेतलं. याच्यामध्ये घोळ होऊ नये, गोंधळ पडू नये. तुम्ही पोरो सर मी लय गोरा नाही, मी लय काळा आहे म्हणा. तुला सांगू का, बेसरमीच्या झाडाखाली चंद्र झोपला ग माय, हे गाणं तुला लागू पडते. तोंड बघला का तुझं कसं आहे, लिंबोणीच्या झाडाखाली म्हणतोय. नाही, तो बेसरमीच्या झाडाखाली तुझा चंद्र लपलेला आहे, बेसरमीच्या झाडाखाली. हां, धातू आणि अधातू इकडे लक्ष दे. याच्यामधला पदार्थ धातू आणि अधातू याच्यावर T C S, I B P S सरळ सेवा परीक्षेला एका मार्काला प्रश्न विचारला जातो. मग धातू ज्या मूलद्रव्याचे अणु इलेक्ट्रॉनिक गमावून अष्टक स्थिती प्राप्त करतात व धन आयन निर्माण करतात त्यांना काय म्हणतात रे? धातू म्हणतात. काय म्हणतात? धातू म्हणतात. उदाहरणार्थ लोह, ॲल्युमिनियम, सोने आणि चांदी हे काय रे? धातू आहे. धातू हे काय आहेत? धातू आहेत. आणि अधातू म्हणजे काय रे? ज्या मूलद्रव्याचे अणु इलेक्ट्रॉनिक कम गमावल्यामुळे ऋण आयन निर्माण करतात, याचं काय रे? स्थिती प्राप्त होऊन धन आयन, याचं ऋण आहे, लक्षात ठेवा. मग निर्माण करतात त्यांना अधातू असे म्हणतात. उदाहरणार्थ सोडियम, आयोडीन, ग्राफाईट इत्यादी. एवढं परीक्षेला लक्षात ठेवायचं की ऋण आणि धन, धन म्हटलं की धातू, ऋण म्हटलं की अधातू. समजलं? मग धातुदृश्य ज्या मूलद्रव्यांचा गुणधर्मात धातू व धातू या दोघांचे गुणधर्म आढळून येतात त्यांना धातुदृश्य असे म्हणतात. उदाहरणार्थ सिलिकॉन, जर्मेनियम, आर्सेनिक हे काय तर धा धातुदृश्यक पदार्थ आहेत. समजलं? याच्यावर तुला T C S, I B P S आणि सरळ सेवेला परीक्षेला विचारतात. चला पुढचा प्रश्न बघू. ए भाऊ नको मधात उठून जाऊ रे कुठंच, लय डेंजर प्रश्न आणले तुझ्यासाठी मी. हा, सुनयनाची मोहीम यशस्वी झाली. आता ही जी आहे सुनयना हे काय हे बघू नेमकं. आता हे भानगड, हे भानगड लय डेंजर दिसते भाऊ. सुनयना ही एक मोहीम आहे. काय मोहीम आहे? मोहीम ही भारताकडून यशस्वी झालेली आहे. काय झाली रे? यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. ही नेमकं काय भानगड आहे बघू जराशी आपण, इकडे लक्ष देता तू. मग भारतीय नौदलाच्या हिंदी महासागरात, कुठं रे? हिंदी महासागर, जे महासागर आहेत त्याच्यामध्ये हिंदी महासागर आहे. हिंदी महासागर, हिंदी महासागर क्षेत्रातील I A O S Sagar या ऐतिहासिक मोहिमेनंतर I A I N S Sunayana हे जहाज, हे काय रे? एक जहाज आहे, जहाज, एका जहाजाचं नाव आहे. हे काय रे? एक जहाज आहे, जहाज. हे काय रे? एक जहाज आहे, जहाज. मग सर तुम्ही कुठं राहता? भाऊ मी जमिनीवर राहतो आणि रूममध्ये राहतो मी. हा भाऊ मला काय म्हणते, सर अजून मला माझ्या गर्लफ्रेंडनं मला ब्लॉक केलं, काय करू? तू काय कर, तिचा मोबाईल नंबर दे मला. तुला ब्लॉक केलं तर केलं, पण आमच्या दोघांचं सुरळीत चालेल ना, मी दे ना नंबर तिचा. दलिंदरा अभ्यास कर. मग महिन्यानंतर कोची येथे परतले. एक जहाज आहे मोहीम हिंदी महासागरात. कोणत्या रे? हिंदी महासागर आहे एक. या हिंदी महाग महासागरात क्षेत्रातील मैत्रीपूर्ण सहकार्य, सागरी सुरक्षेचा विस्तार आणि भारताचा महासागर या दृष्टिकोनाला चालना देणारी ठरलेली आहे. ही भारताची पहिलीच अशी मोहीम होती. ही भारताची पहिलीच अशी मोहीम आहे. ही भारताची पहिलीच मोहीम आहे, पहिली. काय रे? भारताची ही पहिलीच मोहीम आहे, पहिलीच. मग ज्यामध्ये हिंदी महासागर क्षेत्रातील नऊ राष्ट्रातील नौदल अधिकारी I N S Sunayana वर एकत्र कार्यरत होते. या मोहिमेच्या स्वागतासाठी कोची नौतळ नौदल तळावर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कोची या विमानतळावर त्या जहाजेचं काय रे स्वागत करण्यात आलं होतं आणि त्याचं नाव आहे सुनयना. त्या जहाजाचं नाव काय आहे? सुनयना. एवढं लक्षात ठेवू, बाकी काही नको ठेवू. नौदलाच्या दक्षिण विभागाचे प्रमुख व्हाईस ॲडमिरल व्ही श्रीनिवास यांनी भारत व सहभागी देशाच्या अधिकाऱ्यांचे यावेळी अभिनंदन केले. I O S सागर मोहिमेची सुरुवात संरक्षण मंत्री, आपल्या भारताचे संरक्षण मंत्री कोण आहेत रे? राजनाथ सिंह. आपल्या भारताचे संरक्षण मंत्री कोण आहेत रे? राजनाथ सिंह. हे काय रे? आपल्या भारताचे संरक्षण मंत्री आहेत. परीक्षेला कधी कधी परीक्षेला विचारतात. हे भारताचे संरक्षण मंत्री, संरक्षण मंत्री आहेत. असा सुद्धा परीक्षेला कधी कधी प्रश्न विचारतात, त्यामुळे तो व्यवस्थित लक्षात ठेव, चुकू देऊ नको. चुकला हुकला. ओके.
आता सुद्धा परीक्षेला कधी कधी प्रश्न विचारतात, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित.
मग हे यांच्या हस्ते पाच एप्रिल रोजी कारवाई कारवार येथे झाली होती. मोहिमेदरम्यान हे जहाज दार एस I सलाम नाकारला पोर्ट लुईस, पोर्ट व्हिक्टोरिया आणि मार्ले या बंदरासह गेले होते. समजलं? या याच्यामध्ये ठळक काय बाबी होती बॅ? पॅरिसमध्ये पोलीस व कोस्टगार्ड यांच्यासोबत सह सहकार्य, सेशल्समध्ये योग्य प्रशिक्षण व सागरी सहकार्यावर चर्चा. या मोहिमेद्वारे भारतीय नौदलाने प्रथम प्रतिसादक करता आणि प्राधान्य सुरक्षा भागीदार म्हणून स्वतःची ओळख अधोरेखित केली. नऊ देशामध्ये चौवेचाळीस अधिकारी एकत्र कार्यरत होते. अशी ही मोहीम होती. सुनयना एक जहाज होतं. समजलं?
नौदलाने प्रथम प्रतिसादक करता आणि प्राधान्य सुरक्षा भागीदार म्हणून
सर पाऊस आहे का तिकडं? हा मित्रा, रिमझिम रिमझिम पडते पाऊस. तू कुठून बोलतो रे? विके? हा लय पाऊस आहे मित्रा इकडं. जरा जरा पडतोय पाऊस, पडतोय, पाणी पडतोय जरा जरा. हा
सर, पाऊस आहे का तिकडं? हा मित्रा, रिमझिम रिमझिम पडतोय पाऊस. तू कुठून बोलतो रे?
चला पुढचा भाग लिहिलं का रे? स्क्रीनशॉट मारा जेणेकरून तुमच्या लक्षात राहील व्यवस्थित. आता थोडं टी सी एस लय भारी प्रश्न विचारते, याच्यावर शंभर टक्के प्रश्न विचारतात. थोडं स्टॅटिक जी केचा भाग आहे म्हणून मी घेतला, कारण इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट जे प्रश्न असतात तेच मी सांगतो. अथांग महासागरात तुम्हाला जर कसा मासा पकडायचा असेल ना तर माझं इले सरचं बरोबर पाच वाजताचं लेक्चर बघायचं. तुमचा मार्क कसाच जाऊ देत नाही चालू घडामोडीचा आणि स्टॅटिक जी केवरचा. हां समजलं? भारतातील शहरी भागातील साक्षरता दर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आहे सगळे. हा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आहे. मग भारतातील शहरी भागातील साक्षरता दर किती आहे रे? सत्याऐंशी पॉईंट सत्याऐंशी टक्के सा सात सत्याऐंशी टक्के सात पॉईंट एवढा भारताचा साक्षरता दर आहे शहरी भागातील. हा शहरी भागातलं शहरी भागातलं सत्याऐंशी टक्के. हा लक्षात ठेवायचं. त्यानंतर भारतातील ग्रामीण भागातील साक्षरता दर त्र्याहत्तर टक्के पॉईंट पाच एवढं आहे. हे पण लक्षात ठेवू, त्र्याहत्तर टक्के पॉईंट पाच एवढा सुद्धा हे काय आहेत रे साक्षरता दर आहेत. भारतातील सर्वोच्च साक्षरता दराचं राज्य कोणतं आहे रे? केरळ आहे. लय वेळा परीक्षेला प्रश्न विचारला. हा तक्ता I am P आहे तुमच्यासाठी, I am P. याला चार पाच दहा पंधरा वीस स्टार जरी केले तरी लय बाहेर तुमच्यासाठी फायद्याचं आहे ते. मग भारतातील सर्वोच्च पुरुष साक्षरता राज्य केंद्रशासित प्रदेश असो किंवा राज्य असो तर लक्षद्वीप आहे. लक्षद्वीपची राजधानी करवती आहे. हा सुद्धा परीक्षेला प्रश्न विचारतात मित्रा. करवती हा प्रश्न चुकू द्यायचा नाही. लक्षद्वीपची राजधानी करवती आहे. मग सर्वात सर्वोच्च पुरुष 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 साक्षरता दर राज्य लक्षद्वीप आहे. सर्वोच्च साक्षरता राज्य केरळ आहे. भारतातील भारतातील सर्वोच्च महिला साक्षरता राज्य कोणतं आहे भाऊ? केरळ. केरळमध्ये सगळ्यात जास्त साक्षरता प्रमाण आहे. बायाचं बी आहे, माणसाचं बी आहे. समजलं? ग्रामीण शहरीमधलं लक्षात ठेवायचं सत्याऐंशी त्र्याहत्तर बस, बाकी काही देणं घेणं नाही. भारतात सर्वात कमी साक्षरतेचं राज्य बिहार. कमी शिकलेलं राज्य कोणतं आहे रे? बिहार आहे. काल या बिहारवरती तुम्हाला प्रश्न कोणते तरी गेम सुरू आहेत, यूथ गेम्स कोणते तरी आहेत, सातवी आवृत्ती आहे बघा त्याची, ते बिहार राज्यामध्ये सध्या सुरू आहे, बरोबर आहे. नरेंद्र मोदींना आपलं उद्घाटन केलं होतं त्या नरेंद्र मोदी साहेबांनी. त्यानंतर भारतातील सर्वात कमी पुरुष साक्षरता राज्य बिहारच आहे. सर्वात जास्त म्हटलं लक्षद्वीप, सगळ्यात कमी म्हटलं बिहार, सगळ्यात दोन्हीमध्ये सर्वात कमी महिलेचं साक्षर, सर्वात जास्त म्हटलं महिला केरळमध्ये, सर्वात सर्वोच्च म्हटलं केरळमध्ये. त्यानंतर भारतातील सर्वात कमी महिला साक्षरतेचं राज्य बिहारच आहे. दोन्ही पण बिहारच आहे, तिन्ही पण बिहारच आहेत. कमी म्हटलं की बिहारकडे जायचं, जास्त म्हटलं की केरळकडे जायचं. पुरुष म्हटलं सगळ्यात जास्त महिला म्हटलं तर केरळमध्ये जायचं, सर्वोच्च पुरुष म्हटलं तर आपल्या लक्षद्वीपमध्ये यायचं. आणि दोन्हीमध्ये जरी सगळ्यात जास्त साक्षरता प्रमाण म्हटलं तर केरळ या राज्यामध्ये जायचं, आणि कमी म्हटलं की आपल्या बिहारकडे यायचं. बिहार बिहार लक्षात ठेवायचं, बिहार. हा, हे दहा बारा प्रश्न तुला दिसतात पण लय छान प्रश्न आहेत, स्क्रीनशॉट मारून ठेव, तुला लक्षात राहील. मग मी जरासं
साक्षरतेचं प्रमाण म्हटलं तर केरळ या राज्यामध्ये जातं आणि कमी म्हटलं की आपल्या बिहारकडे यायचं, बिहार.
मादयान कुठे आहे काय रे विके, काय म्हणतोय भाऊ तू? माढयाम असो, काय लक्षात येईना झालं, काय लिहिलं तेच कळणार झालं मला. स्क्रीनशॉट मारला का रे? पुढचा प्रश्न बघ चल. थोडं थोडं जरा चर्चित मुद्दे आहे म्हणून हा मुद्दा घेतला मी, जेणेकरून तुझ्या लक्षात राहील आणि तुला परीक्षेला पण उपयोगी पडेल. हा, ऑपरेशन सिंदूर. आता जे भारत आणि पाकिस्तानचं युद्ध सुरू आहे, बरेच जवान मरायलेत भारताचे बी आणि पाकिस्तानमधले पण. या पाकिस्तान हा असा देश आहे मित्रांनो बरोबर आहे, आपल्या जरा वेगळा देश आहे तो, काही देणं ना घेणं आपल्या भारतातल्या लोकांना त्यानं मारलं हिंदू म्हणून, आणि त्याच्यावरून जो वाद पेटला आणि भारत आणि पाकिस्तान युद्ध सुरू झालं. आपले जवान जीव मुठीत घेऊन युद्ध रडत म्हणजे सीमेवर हे युद्ध करत आहेत मित्रा. आपण सुरक्षित कोणासाठी, कोणामुळं हो, तर आपल्या जे भारतातले जवान आहेत ते जे सीमेवर रडतात आपल्यासाठी, युद्ध करत आहेत, त्याच्यामुळं आज आपण येतं काय रे सुरक्षित आहोत. नाहीतर आपल्यावर कोणीतरी येऊन बॉम्ब टाकला असतं, आपणही कुठं मेलो असतो, काही मिळत नाही आपला. त्यांचे त्यांचे उपकार आपल्यावर, त्यांच्या त्यांच्यामुळं आज आपण आज इथं सुरक्षित आहोत. बरोबर आहे. त्या जवानासाठी एक सलाम सर्वांनी करायचं. ते जीव मुठीत धरून युद्ध करत आहेत मित्रांनो, कधी काय होईल काही सांगता येत नाही. आणि आपल्या भारताला आणि आपल्या भारतामध्ये राहणाऱ्या लोकांना ते वाचवत आहेत. समजलं? त्यासाठी भारत आणि पाकिस्तानचं सध्या युद्ध सुरू आहे. त्या युद्धामध्ये एक म्हणजे युद्ध सुरू आहे, त्या युद्धा त्याला एक ऑपरेशन नाव दिलं, ऑपरेशन सुरू आहे, ते म्हणजे युद्ध सुरू आहे, त्याला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलेलं आहे. सिंदूर, ऑपरेशन सिंदूर. मध्यम, हा मध्यम अकॅडमीचा ॲड्रेस द्या. हा Tiger Career Academy Mirajgaon मित्रा, कर्जत तालुका, जिल्हा अहमदनगर, हा अहिल्यानगर. ओके. मग सिंदूर ऑपरेशन हे कशासाठी रे? पहलगाम पहलगाव दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारताने पाकिस्तान यांच्या दहशतवादी स्थळांच्या वस्तीवर हल्ला करण्यासाठी हे ऑपरेशन सिंदूर राबवलेलं आहे. देणं न घेणं त्या दहशतवादी लोकांना आपल्या हिंदू लोकांना मारलं मित्रा. हा, आणि आज आपले भारतातले जवान जवान हे मुठीत जीव धरून आज आपल्या भारत मातेसाठी रडत आहेत, तिथं युद्ध खेळत आहेत. बरोबर आहे. आणि आपण इकडं उड्या मारतोय लगा, त्यांच्या तिकडं ते युद्ध खेळतात, आपण त्यांच्यामुळं आज सुरक्षित आहोत. आपला भारत देश अख्खा सुरक्षित आहोत आणि आपला म्हणण्यापेक्षा आपण सुरक्षित आहोत मित्रा. एखादा जर जे जवान आहे सीमेवर, जे जवान आहेत तर ते युद्ध खेळत आहेत, ज्याच्या घरचा जो जवान आहे त्याच्या आईवडिलाला, भावाला, बहिणीला विचारा की ते तिकडं सीमेवर जवान रडत आहे, म्हणजे युद्ध खेळत आहे, आणि त्यांच्या जे आईवडील असतात, ज्याच्या घरामधले जो सैनिक आहे त्याच्या घरामधले जे आईवडील असतात त्याला विचारा त्यानं काळजावर कसा दगड ठेवला असेल की आपलं लेकरू आज तिकडं सीमेवर युद्ध खेळत आहे, असं मायबापानं दगड आपल्या छातीवर ठेवलेला आहे, काळजावर दगड ठेवून बसलेले आहेत. कधी काय होते काही माहीत नसते मित्रा. असो, ऑपरेशन सुदाम म्यानमार यागी चक्रीवादळ नुकसानात या मदतीसाठी ला, रा, राबिलं होतं. सिंदूर हे पहलगाव हा हल्ल्यामध्ये दहशतवादी हल्ला जा त्यासाठी मध्ये राबविलं होतं. ऑपरेशन बंदर पुलवामा हल्ल्यात प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानातील बालकोट येथील दहशतवादी तळावर बॉम्बस्फोट करण्याचा ए I F मोहिमेला ऑपरेशन बंदर असे सांकेतिक नाव देण्यात आलं आलं होतं. ऑपरेशन बंदर, ऑपरेशन सुदाम, ऑपरेशन सिंदूर असे परीक्षेला प्रश्न विचारतात. त्यानंतर ऑपरेशन चक्र पाच सी बी आयने आंतरराष्ट्रीय संघटित सायबर गुन्हे डिजिटल अटकेविरुद्ध सुरू केले. ऑपरेशन भेडिया उत्तर प्रदेशात सरकार न नरभक्षक लांडग्याला धरण्यासाठी ऑपरेशन भेडिया राबवलं होतं. ऑपरेशन दर्द हवा सर्द हवा, ऑपरेशन काय रे दर्द हवा बी एस बी एस एफने राज्य राजस्थानमध्ये सुरू केलेलं आहे प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर ऑपरेशन सर्द हवा. ऑपरेशन इंद्रावती युद्धग्रस्त हद्दीमध्ये अडकलेल्या आपल्याला नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन इंद्रावती राबविलं होतं. हे ऑपरेशन.